नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का चांगले आलूबुखार कसे ओळखायचे? सांगतो तुम्हाला. दोन शेड्सचे आलूबुखार तुम्हाला दिसत असतील. साईडचे जे आलूबुखार आहेत थोडेसे आपले टोमॅटोच्या कलरचे आहेत आणि ह्या साईडचे आहेत डार्क रेड कलरचे आहेत. तीच सिंपल ट्रिक आहे एकदम. हे असे आलूबुखार घ्यायचे नाही आहेत, हे असे आलूबुखार घ्यायचे. हे जे आलूबुखार आहेत हे मला कवळे वाटतात, खायला खूप आंबट असतात, एकदम आंबट चिंबट, त्यामुळे हे घ्यायला अवॉइड करा. हे आलूबुखार आहेत हे आंबट गोड असतात. ह्याची टेस्ट तुम्हाला सांगू का कशी असते? कोकम आणि चिंच ह्यांचं कॉम्बिनेशन आणि थोडीशी गोड अशी कॉम्बिनेशन असते दोघांची. तर ह्याला मी लहानपणापासून आलूबुखार बोलत आलेलो आहे. इंग्लिशमध्ये याला प्लम बोलतात. अजून एक सांगायचं राहिलं, बिलबिलीत झालेले आलूबुखार नका घेऊ, कडक असलेले घ्या, कडक बघून घ्यायचे. लहानपणी आहे ना, हे असं आलूबुखार मिळालं ना, ह्याच्यात जी अशी लाईन आहे, असं आलूबुखार मिळालं की वाटायचं की गणपती सापडला, गणपती सापडला. इनोसंट असायचो तेव्हा खूप. येतो मी, बाय बाय.